नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण इथे राजमा बनवणार आहोत. एकदम हॉटेल्स टाईप राजमा बनवायचा आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. राजमा बनवण्यासाठी सर्वात आधी इथं मी राजमा घेतला आहे. तो रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर मी आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आता आपण हा कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर कुकरमध्ये आपल्याला शिजेल इतकंच पाणी टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या 2 ते 3 आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर 4 शिट्ट्या काढल्या तरी शिजून जातो राजमा. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. तर आपण भाजीला जेवढं मीठ टाकणार आहोत तेवढं टाकून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण शिट्ट्या करून घेणार आहोत त्याच्या. राजमा शिजतोय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, तो उभा कट करून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे, ते पण छान असे भाजून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे धने टाकायचे. आता हे छान असं परतून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये लगेचच मी अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या टाकते. हे पण आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे. हे भाजून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये एक टोमॅटो टाकायचे, ते पण छान परतून घ्यायचे. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता पण टाकायचा याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे सर्व एकत्र भाजून घ्यायचं आपल्याला. नंतर याचं आपल्याला बारीक वाटण करायचे. तर इथे मसाला भाजून झाला आहे. तर आता आपण गॅस बंद करून मसाला थंड झाल्याच्यानंतर वाटण करून घ्यायचं याचं बारीक. तर इथे आपलं वाटण बनवून तयार झालं आहे, पाहू शकता. एकदम बारीक वाटण करायचं आहे आपल्याला, थोडंसं पाणी घालून. तर इथे आपला राजमा पण शिजून झाला आहे, पाहू शकता. एकदम असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे, त्याचा असा गाळ झाला पाहिजे, ह्या पद्धतीने शिजवून घ्यायचं. आता आपण मसाला परतून घ्यायचा आहे गॅसवरती. त्यानंतर गॅसवरती कढई तापायला ठेवायची. मी तीच कढई घेतली जे मसाला भाजला आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचे. त्याच्यात मी शहाजिरे टाकते. त्यानंतर खडा मसाला टाकायचा आपल्याला. इथं मी 2 तमालपत्र, लवंग, मिरे आणि दालचिनी, 2 वेलची घेतले आणि एक दगडफूल घेतले. तर हे परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं तो मसाला टाकायचा याच्यामध्ये लगेच.
त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घरगुती मसाले टाकायचे. तर इथं मी लाल तिखट टाकले आणि हळद, त्यानंतर गरम मसाला, थोडीशी धना पावडर टाकायची याच्यामध्ये. त्यानंतर मी ते काश्मीरी लाल मिरची टाकते अर्धा चम्मच आणि जिरा पावडर टाकायची थोडी. आता हे छान असं कमी गॅसवरती मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे मसाला छान असा परतून झाला आहे, छान तेल सुटलं आहे. त्यानंतर आपण जो राजमा शिजवून घेतला होता तो याच्यामध्ये टाकायचा आहे. आता तुम्ही किती पातळ करता घट्ट त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पण थोडासा घट्टच ठेवायचा आहे. आता छान अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची, कमी गॅसवरती शिजवायची आहे. एक उकळी येईपर्यंत आपण फुल गॅस करू, त्यानंतर कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तर इथे आपला राजमा बनवून तयार झाला आहे, पाहू शकता. एकदम जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, एकदम हॉटेलसारखा तयार झाला आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.